निवडणूक नाही आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्या समोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. मी नेहमी जात पात काही पाहत नाही, स्पष्ट बोलतो. मी पण लोकसभेत निवडून आलो, मी नाही करत आहे. मी लोकांना प्रश्न विचारतो, तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जायचं असते तेव्हा पाहता का आपला जातवाला याच्याचकडे जा, जिथं चांगलं लागेल जिभेला तिथं जाऊन घुसता. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असतं तेव्हा तुम्ही बघता का आपल्या जातीचा डॉक्टर याच्याकडे करून घ्या, तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. कपड्याच्या दुकानात चांगला कपडा जिथे मिळेल तो पाहिजे. मग निवडणुकीच्या वेळी असं का करता? ही निवडणूक तुमच्या भविष्याकरता. जर योग्य धोरणं आखल्या गेली तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, मी या सांगली जिल्ह्यामध्ये 7-8 हजार कोटी रुपयाची कामं केली. का बरं झाली कामं? कारण आमचं सरकार आलं, मी मंत्री झालो, मी निवडून आलो म्हणून काम करू शकलो. नाही याच्या आधी कमी झाले का मंत्री? लागला का सिमेंट? का गरुड साहेब, कधी कॉन्क्रीट पाहिलं तुम्ही डोळ्याने? नाही. फक्त आले की बस engineering college, B.Ed college, B.Ed college आणि प्राथमिक शाळा. शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, आणि रोजगार हवी. आणि पुन्हा तुमच्याकडे आले की बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये काय? आपण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची जात विचारतो का? आपण कधी बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात विचारतो का? आपण कधी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज यांची कधी जात विचारतो का? माणूस हा जातीने नाही, माणूस हा गुणांनी मोठा आहे. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट करून सामाजिक आणि आर्थिक समानता या देशात निर्माण झाली पाहिजे, हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे. आणि हे भाषणातून नाही, हे आपल्या व्यवहारातून करणाऱ्या नेत्यांची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो. माझं हेलिकॉप्टर अजून 5 मिनिटं झाले तर उडणार नाही. मला खूप काही बोलायचं होतं पण आज वेळ कमी आहे, कारण मला इचलकरंजीला उतरायचं आहे, तिथली सभा आहे. हा, सौ बीमारी का एक ही इलाज है, संग्रामजीला निवडून द्या, बाकी सगळं माझ्यावर सोडून द्या. माझी गॅरंटी आहे भारत सरकारची आणि देवेंद्रजीची महाराष्ट्रातून गॅरंटी आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन दुप्पट गतीने धावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सगळेजण संग्राम देशमुख यांना, त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा माझ्यावर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद, नमस्कार.
विधानसभा निवडणुकीच्या एक मिनिट, पक्षप्रवेश, एक महत्वाचा पक्षप्रवेश आपण इथं घेतोय.
गडकरी साहेब, तुमच्या हस्ते राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आपले ॲडव्होकेट सूर्यजीत
माननीय लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांचे परममित्र भैया स्वर्गीय आमदार संपतरावजी चव्हाण यांचे नातू माननीय ॲडव्होकेट सूर्यजीत चव्हाण तथा भाई यांचा पक्ष प्रवेश या निमित्तानं होतोय, तर नामदार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये.
चव्हाण यांचा भारतीय जनता पार्टी प्रवेश करण्यात येणार आहे. या भिलवडी वांगी मतदारसंघाचे आमदार संपतराव चव्हाण व डॉक्टर पृथ्वीराज चव्हाण यांचे सुपुत्र मुंबई हायकोर्टाचे वकील सूर्यजीत चव्हाण यांचा आज भारतीय जनता पार्टी प्रवेश झालेला आहे. तरी पलूस तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे.
यानंतर उद्योजकांच्या वतीने सन्मान करण्याची विनंती करतोय. पलूसच्या मातीचा मृदुगंध, पलूसच्या मातीचा मृदुगंध या निमित्तानं पसरवणाऱ्या काही व्यक्ती आहेत, तशा काही संस्था आहेत. व्यक्तींमध्ये उल्लेख करावा लागेल युवा उद्योजकांचा. या निमित्तानं युवा उद्योजक आशिष पाटील, रोहित सावंत, गणेश सुगडे, अमृत माळी, अमृतराज शिंदे यांच्या वतीने एक भेट देण्यात येते. धन्यवाद. यानंतर मनोगत आभारासाठी मिलिंद भैया पाटील, आभारासाठी मिलिंद भैया पाटील, पलूस तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मिलिंद भैया आभार व्यक्त करा.